आपल्या प्रत्येकाचं आयुष्य सरळ आणि साधं आहे, पण ओझं आहे ते फक्त अपेक्षा आणि गरजांचं. प्रत्येकाच्या आयुष्यात कायम टिकणारी गोष्ट एकच आहे, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात, त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. भावना चांगली असेल तर कोणाशीही मैत्री सहज होते. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक मित्र सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं नाही दाखवत आणि सावली कधीच साथ सोडत नाही. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट ही सुंदरच दिसते. मैत्री म्हणजे संकटांशी झुंजणारा वारा असतो. मैत्री एक असा खेळ आहे, दोघांनाही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्याने डाव सावरून घ्यायचा असतो. चांगलं मन आणि चांगला स्वभाव हे दोन्हीही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती आयुष्यभर टिकतात. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागतं, जी व्यक्ती तुम्हाला हसायचं नसतं तेव्हा पण तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. स्वभाव हा पेढ्यासारखा असला पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच चव झोपडीत पण देतो. गवत उगवण्यास एक पावसाची सर पण खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून जाते, परंतु वड उशिरा उगवतो आणि हजारो वर्ष जगतो. तसेच चांगले विचार आणि चांगली माणसे समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरत नाही. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा तुम्ही आजारपणात गोळ्यांवर ठेवता, कारण गोळ्या जरी कडू असल्या तरी त्या आपल्या फायद्याच्याच असतात. अगदी तसेच चांगल्या माणसांचंही असतं. चांगल्या क्षणांना योग्य वेळीच एन्जॉय केलं पाहिजे, कारण ते क्षण पुन्हा येणार नाहीत. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे.
चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चाला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचाच असेल. खरा आनंद हा दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. खरं नातं एका चांगल्या पुस्तकांसारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीही बदलत नाही. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. काही मिळाले किंवा नाही मिळाले तर तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वरालाही देणे भागच पडेल. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.